श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, मी आज सहा जूनला निर्जला एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा किंवा देवींची सेवा करण्यास काय महत्त्व आहे याबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर ज्येष्ठ महिन्यात निर्जला एकादशीचे व्रत केले जाते. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ महिन्यात निर्जला एकादशीचं व्रत आलेलं आहे. या व्रताचे फळ सर्व चोवीस एकादशींच्या उपवासातून मिळणाऱ्या फळाएवढेच असते. एकादशी तिथीला सहा जून रोजी पहाटे दोन वाजून पंधरा मिनिटांनी वाजता सुरू होणार आहे आणि सात जून दोन हजार पंचवीस रोजी एकादशी तिथीला पहाटे चार वाजून सत्तेचाळीस वाजता संपणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच एकादशी सुरू करत असाल तर कधी आणि कशी सुरुवात करावी आणि तिचं महत्त्व काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ते महिन्यातून दोन वेळा, शुक्ल पक्षात एकदा आणि कृष्ण पक्षात एकदा पाळलं जातं. आघा जर या दिवशी भगवान विष्णूने देवी एकादशीला आशीर्वाद दिला होता की तिचे व्रत पूजनीय असल्याचं भगवान विष्णूंनी देवी एकादशीला सांगितलेलं होतं. जर तुम्ही पहिल्यांदाच एकादशीचे व्रत सुरू करत असाल तर त्याचबरोबर आज म्हणजेच एकादशीच्या दिवशी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जी एकादशी आहे निर्जला एकादशी, कृष्णे वासुदेवाय हा एकशे आठ वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर महिलांनी या दिवशी केस आणि डोकं धुणं टाळायचं आहे. या यासोबतच एकादशीच्या दिवशी नखे आणि केस कापणे देखील निषिद्ध आहे. या दिवशी घर झाडू मारणे ज्या म्हणजे जास्तीत जास्त घर झाडायचं नाही, योग्य मानले जात नाही. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे आणि राग म्हणजे राग रोष हा पण टाळला पाहिजे. प्रत्येक वस्तू देवाला अर्पण केल्यानंतरच ती खावी. त्यामुळे आपल्याला निर्जला एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडायचं आहे. तर महिन्यात दोन एका दोन एकादशी असतात आणि वर्षभरात चोवीस एकादशी असतात. निर्जला एकादशी ही म्हणजे या दिवशी पाणी न पिणे. भगवान विष्णूंची आवडती एकादशी ही निर्जला एकादशी आहे आणि एकादशी कोणीही करू शकतं. आणि एकादशीच्या दिवशी आपण पांडुरंगाची देखील सेवा करतो आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील आपल्याला सेवा करायची आहे. पांडुरंगाच्या मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. दूध पंचामृताने करायचं आहे. समजा आधी पाणी टाकायचं, नंतर दूध टाकायचं, त्यानंतर परत पाणी टाकून त्यांचा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना स्त्रीसूक्त, पुरुष सूक्ताने पुरुषसूक्त म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती नसेल, विष्णूंचीही मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाला देखील अभिषेक घालू शकता आणि त्यावेळेला देखील तुम्हाला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणूनच बाळकृष्णाला देखील अभिषेक करायचा आहे. पांडुरंगाला जसं तुळशीपत्र प्रिय आहे त्याचप्रमाणे तुम्हाला भगवान विष्णूंना देखील तुम्हाला तुळशीपत्र व्हायचं आहे. जर हे पांडुरंगाचीही मूर्ती नसेल आणि भगवान विष्णूंचीही मूर्ती नसेल तर त्यावेळेला तुम्हाला आपले बाळकृष्ण आहेत त्यांना देखील तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. तुम्ही अनुष्ठानही करू शकता आणि संकल्प करणं आणि त्या संकल्प करत असताना पाणी, अक्षता, गंध, फूल हातात घ्यायचं आहे आणि आपलं गोत्र म्हणायचं. एकवीस वेळा करणार आहात, एक वेळा म्हणणार आहात, हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आणि निर्जला एकादशीला भगवान भगवान विष्णूंचे हे व्रत थोडं अवघड आहे. दिवसभर काही न खाता पिता हे व्रत करायचं असतं. शुक्रवारी ही एकादशी येत आहे. तर ज्येष्ठ मै ज्येष्ठ महिन्यामध्ये सगळ्यात मोठं व्रत हे निर्जला एकादशीचं व्रत आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्यात तर आपल्याला पांडुरंगांचा, विष्णूंचा किंवा बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ करायची आहे, त्यावर श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणायचं. आणि जर तेही तुम्हाला जर वा वाचता येत नसेल, म्हणता येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्ही तुळशीपत्र अर्पण कर करायचं आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे एकवीस वेळा करायचं आहे. आणि तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम देखील तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्ही एक व्यंकटेश स्तोत्र हे एकवीस वेळा म्हणायचं जर तुम्हाला असेल, संकल्पयुक्त तुम्ही करणार असाल तर वीस वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही वीस वेळा म्हणायचं आहे आणि एकदा त्याची फलश्रुती म्हणायची आहे. तर वीस वेळा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र हे पंधरा ओ ओव्यांचं आहे. आपल्याला फक्त आठव्या ओळीपर्यंत वीस वेळा म्हणायचं आहे किंवा वाचायचं आहे. फलश्रुती ही एकविसाव्या वेळी पंधराव्या ओळीपर्यंत वाचायची आहे. व्यंकटेश स्तोत्र हे एकवीस वेळा वा वाटा वाचायचं आहे, पठण करायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र पठण करत असताना किंवा त्याचं तुम्ही जे म्हणतो ना एकवीस आवर्तनं ज्यावेळेला तुम्ही करणार आहात त्यावेळेला तुम्ही एकवीस फुलं घेऊन बसू शकता किंवा एकवीस नाणी तुम्ही घेऊ शकता. नाणी म्हणजेच कॉईन, तर हे तुम्ही घेऊन बसू शकता. त्यावेळेला आपल्याला ते हातात घ्यायचे आणि विष्णू व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्या दरम्यान आपल्याला आपल्याजवळ जर ते फुलं असतील किंवा एकवीस कॉईन कॉईन असतील ते एका पिवळ्या का कापडामध्ये आपल्याला ते बांधायचं आहे, ठेवायचे आहेत आणि बांधायचं आहे. आणि त्यानंतर ते व्यंकटेश स्तोत्राचं आपलं संकल्पयुक्त ज्या वेळेला आपलं आवर्तन होतील त्यानंतर आपल्याला ते आपल्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता, तुमचं जे काही मौल्यवान सामान आहे किंवा जे म्हणतो आपण सोनं आहे किंवा आपले पैसे आहेत, तिजोरी या ठिकाणी आपल्याला हे ते ठेवायचं आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्याला आरती देखील म्हणायची आहे. त्यानंतर बा तुम्ही बारा एकादशीचा देखील संकल्प करू शकता. त्या दरम्यान तुम्ही विष्णू सहस्त्रनाम देखील बारा वेळा म्हणू शकता. आणि त्याचनंतर तुम्हाला देवीची देखील सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठही तुम्ही करू शकता. नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. एकादशी कोणीही करू शकतं. त्यामुळे एकादशीच्या दिवशी कुठल्याही प्रकारची अन्न ग्रहण करायचं नाही. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने गाजर, कोबी, पालक, सलगम, वांगी, सोयाबीन याचे सेवन करू नये आणि फक्त सात्विक अन्न खायचं आहे. ते पण सहा जूनला निर्जला एकादशी आहे, सात जूनला तुम्हाला ते सोडायचे आहे. त्यावेळेला झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना निर्जला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.